सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्या मंदिर वाकरे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी पुष्पाताई कळके व उपाध्यक्षपदी संदीप कांबळे. करवीर तालुक्यातील वाकरे येथील प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी पुष्पाताई चंद्रकांत उर्फ पंडित कळके तर उपाध्यक्षपदी संदीप कांबळे यांची निवड करण्यात आली आहे.
प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक लोकशाही पद्धतीने व मतदानाद्वारे घेण्यात आली. या निवडीवेळी दोन्ही उमेदवारांना मतदान समान झाले. दोघांनाही विश्वासात घेऊन सदस्यांना चिठ्ठीद्वारे दोन नावांपैकी एक नाव घोषित करण्यात आलं. त्यात पुष्पाताई कळके यांचं नाव आल्याचे त्यांची एकमताने अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीवेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य संदीप कांबळे, नागेश शिंदे, लक्ष्मण पाटील, वनिता पाटील, सचिन पवार, दत्तात्रय चौगले, अजित सुतार, स्वप्नाली एरुडकर, प्रियांका वाकरेकर, स्नेहल पाटील, दीपाली चौगले आदी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक प्रतिनिधी मारुती चव्हाण, विद्यार्थी प्रतिनिधी वृषभ पाटील, आदिती माने व मुख्याध्यापक पांडुरंग कुंभार, शिक्षक, शिक्षक वृंद व पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.